कोणत्याही व्यक्तीला अनेक कारणामुळे पितृदोषाचा त्रास होऊ शकतो. पितरांसाठी तर्पण, श्राद्ध वगैरे न करणे हे पहिले कारण आहे. त्याचबरोबर पितृदोषाचे आणखीन एक मुख्य कारण म्हणजे कुंडलीत ग्रहाची विशेष स्थिती. पितृपक्षात पितृदोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी पितरांचे तर्पण आणि श्राद्ध करणे आवश्यक आहे. पितृदोषाचे लक्षणे आणि उपाय सविस्तर आपण जाणून घेऊया, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण ऐका. पितृपक्ष बुधवार अठरा सप्टेंबरपासून सुरू झाला आहे. पितृपक्षाच्या काळात पितरांच्या उद्धारासाठी तर्पण करावे लागते. देवाच्या कृपेशिवाय मनुष्य जीवनात प्रगती करू शकत नाही, अशी पौराणिक समजूत आहे. त्याचप्रमाणे जर तुमचे पूर्वज तुमच्यावर रागावले असतील तर तुमच्या कामात नेहमी काही ना काही अडथळे येतात. याशिवाय तुम्ही तुमच्या पूर्वजांची वारंवार अवज्ञा केल्यास तुमच्यावर पितृदोषही लागू शकतो. पितृदोष कसा होतो, पितृदोषाची लक्षणे आणि पितृदोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी कोणते उपाय आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन बटन ऑन करा. येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. ज्योतिषशास्त्रानुसार पितृदोषाची अनेक कारणे असू शकतात. त्याचे पहिले कारण म्हणजे एखाद्याच्या घरातील सदस्याचा अकाली मृत्यू झाला आणि त्यांचे अंतिम संस्कार किंवा तर्पण विधी केले नाहीत तर त्या व्यक्तीचा आत्मा हा भटकत राहतो आणि मरण पावलेल्या व्यक्तीलाही दुःख भोगावे लागते. त्याच्या दुःखामुळे आणि नाराजगीमुळे कुटुंबातील सदस्यांना, विशेष कुटुंब प्रमुखांना पितृदोषाचा सामना करावा लागतो. त्याचवेळी पितृदोष येण्याचे दुसरे प्रमुख कारण म्हणजे अनेक कारणामुळे पितृदोष जन्मकुंडलीतही दिसतो. कोणत्याही व्यक्तीच्या कुंडलीत जर केतू सूर्यासोबत दुसऱ्या भावात, आठव्या भावात आणि दहाव्या भावात असेल तर पितृदोष तयार होतो. पितृदोष दूर करण्यासाठी उपाय केले नाही तर पिढ्यानपिढ्या सुरू राहतातच. अशा स्थितीत पितरांना प्रसन्न करण्यासाठी श्राद्ध, तर्पण, हवन, पूजा असे धार्मिक विधी अवश्य करावेत. तर चला जाणून घेऊया पितृदोषाची कोणती आहेत ती लक्षणे. पितृपक्षात या लक्षणाला फार महत्त्व आहे. स्वयंपाक करताना स्वच्छतेचे सर्व नियम पाळल्यानंतरही जर जेवताना तुमच्या अन्नात काहीतरी मिसळलेले तर हे देखील पितृदोषाचे लक्षण असू शकते. अन्नामध्ये केस, खडा सापडणे हे देखील पितृदोषाचे लक्षण आहे. घरात नेहमी कोणीतरी आजारी असणं हे देखील पितृदोषाचे लक्षण आहे. तब्येतीची काळजी घेतल्यानंतरही जर तुमच्या घरातील एखाद्याला नेहमी आजाराने ग्रासले असेल किंवा एखाद्याला दीर्घकाळपासून गंभीर आजार असेल तर ते पितृदोषाचे लक्षण आहे. अशी अनेक जोडपी आहेत ज्यांना मूल व्हावे आणि यासाठी प्रयत्न करावे लागतील, परंतु कोणतीही वैद्यकीय स्थिती नसतानाही त्यांना मूल होत नाही. त्याचबरोबर अनेक वेळा मूल नीट जन्माला येत नाही, पण मूल जन्माला येताच मरण पावतात. ज्योतिषशास्त्रात हे पितृदोषाचे लक्षण मानले जाते. पितृदोष दूर करण्यासाठी सर्वप्रथम पितृपक्षात आपल्या पितरांचे श्राद्ध करावे. त्यांचे श्राद्ध आणि तर्पण केल्याने पितरांचा आत्मा मुक्त होतात आणि पितृदोषातूनही मुक्ती मिळते.
पितरांना प्रसन्न करण्यासाठी पितृपक्षात पिंपळाच्या झाडाला काळे तीळ मिसळलेले दूध अर्पण करावे. तसेच अक्षत व पुष्प अर्पण करून पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना करावी. पितृपक्षात दररोज संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला दिवा लावावा किंवा अमावस्येला लावला तरीही चालेल. त्यामुळे पितृदोषही दूर होतो आणि तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होऊ लागतात. पितृपक्षात दुपारी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. त्यामुळे तुमच्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पितृदोषांपासून मुक्ती मिळते. पितृदोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी पितृपक्षाच्या व्यतिरिक्त प्रत्येक अमावस्येला आपल्या पितरांना तर्पण अर्पण करावे आणि आपल्या क्षमतेनुसार दान करावे. तसेच कुत्रा, गाय, कावळा या प्राण्यांना अन्न द्यावे. घराच्या दक्षिण दिशेला पूर्वजांचे फोटो लावावे. दक्षिण दिशा ही यमलोकाची दिशा मानली जाते. पूर्वजांचे फोटो रोज स्वच्छ करून त्यावर फुलांचा हार घालून चुकीची क्षमा मागावी. आशा करते दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.